मेहनतीच्या जोरावरती नशिबालाही वाकायला लागतं हे तर आपण ऐकलेलं, पण अशीच मेहनत करून जिद्दीने आपला व्यवसाय चालवतायत ते पुण्यातले माने सर. माने सरांच्या या आम्रपाली रेस्टॉरंटला झालेली आहे चाळीस वर्ष आणि चाळीस वर्षापासून ते आपल्या हातची चव पुण्यातल्या लोकांना देत आहेत. त्यांच्याकडे तुम्हाला चायनीज, व्हेज पुलाव, पावभाजी, मस्तानी, मिल्कशेक आणि पिझ्झा मिळते. माने सरांनी खूप मेहनतीने आणि जिद्दीने एकोणीसशे नव्वद साली या आम्रपाली रेस्टॉरंटची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांच्याकडे पावभाजी आणि व्हेज पुलावच मिळायचा, पण आता हळूहळू त्यांच्याकडे चायनीज, मस्तानी, मिल्कशेक आणि पिझ्झा सुद्धा मिळतो. तुम्हालाही जर अशी पुलाव खायची क्रेविंग येत असेल तर नक्की सारसबागेजवळील आम्रपाली रेस्टॉरंटला व्हिजिट करा. माने सरांनंतर आता त्यांचा व्यवसाय त्यांची मुलगी जिद्दीने चालवते, म्हणजेच चोवीस वर्षाची मुकुल माने. एवढ्या कमी वयात जिद्दीने व्यवसाय करताना बघून खूप अभिमान वाटला. त्यांच्या या जिद्दीला सलाम आहे. पुलाव बनून तयार झालेला आहे आणि पहिलीच प्लेट आपली लागत आहे. एका प्लेटमध्ये किती जास्त क्वांटिटी मिळते बघितलं तुम्ही की या एका प्लेटमध्ये दोघांचं पोट तर इझिलीच भरेल. तुम्ही पुण्यात राहणारे असाल आणि तुम्हाला रात्री अपरात्री पावभाजी, पुलाव किंवा मस्तानी पिण्याची क्रेविंग आली तर हा स्पॉट सगळ्यात भारी आहे, कारण की इकडचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री तीन वाजेपर्यंत. पुलावच्या पहिल्याच बाईटमध्ये मी पुलावच्या प्रेमात पडले. मग वाट कसली बघतायत पुणेकरांनो, आजच व्हिजिट करा पुण्यातील सारसबागेजवळील आम्रपाली रेस्टॉरंट.